आम चार्जशीट आलं माझा, तर मला कधी सोडून घेणार?
मला कवा सोडणार?
तर आम्ही बोललो
माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचं नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचे.
मी आहे.
हं.
माझ्या पोराला मारून टाकलं त्या लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना.
पोलिसांनी काही संपत नाही केला मला.
कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकलेत.
त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा,
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
आणि त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोललं की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्याला त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रूप रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोला पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
हा,
सांगितलं
काहीच काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही
पोलीस काय बोलले?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
कळवले पण नाही. हा.
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळाचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे आतमध्ये असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा,
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात?
हे बघा चिठी पण दिलेलं आहे.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा,
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे काढले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्यात.
हे आम्हाला आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारे पण ते पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा हा हा
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हा,
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतले, नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला त्याच्याबरोबर.
पोलिसांनी अक्षयला मारलेला एक गुन्हा सिद्ध न होताच कसं काय मारलं असा आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी आरोप केलेले आहेत.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण
पोलिसांनी पैसे घेतले आणि आमच्या मुलाला मारलं, प्रकरण दाबण्यासाठी
हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे. हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला.
हा,
हे बघा, हे पैसे
शेवटचं फक्त बोल सोडवणार.
आता आता देणार नाही.
मी बोलले नंतर बाबा तुला सोडवणार.
जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही.
काय वाटतं, कोण जबाबदार आहे?
या- हा?
कोण जबाबदार आहे?
कोण को- हे कोणाला?
या घटनेला?
या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
परंतु पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जात आहे. त्यावर तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये
त्याला मारून त्याला
बोलणं झालं.
हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
मारून हे केलं, दबावामध्ये केले ते पोराला. हा, दबावामध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाही.
दबावामध्ये अक्षयकडून गुन्हा कबूल करण्यात आला असा आरोप आता शिंदे कुटुंबियांनी केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाला शाळा प्रशासन, बदलापूरमधील शाळा प्रशासन आणि
पर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला
सिद्ध झालं नाही.
पोलीस जबाबदार आहेत.
हा चुकीचा आहे गोष्ट आहे,
हा
नाही नाही
चुकीचा आहे गोष्ट.
चुकीचा आहे.
नाही नाही चुकीचं आहे.
नाही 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 नाही, खोटं गोष्ट आहे. नाही नाही, खोटं गोष्ट. माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार. ते लोक शाळेमधलं चार वाजता, पावणे चार वाजता पोरासंग भेटले होते मी. हा हा, अलका शिंदे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.